सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लोकांनी जागरूक राहणं आवश्यक. प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली येथील राज्यशास्त्र विभागाच्या वतीनं I C S S R नवी दिल्ली पुरस्कृत जागतिकीकरणाचा भारतीय लोकशाहीवरील परिणाम या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन दिनांक एकोणीस व वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार, विभाग प्रमुख, राज्यशास्त्र विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर हे बोलत होते. चर्चासत्राचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड व रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे के जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, नवी दिल्लीच्या आंतरराष्ट्रीय संबंध अभ्यास केंद्राचे प्राध्यापक डॉक्टर रोहन चौधरी बीजभाषक म्हणून लाभले. तसेच प्राध्यापक डॉक्टर शिवाजी पाटील, विभाग प्रमुख, राज्यशास्त्र विभाग, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ, सातारा, प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार, विभाग प्रमुख, राज्यशास्त्र विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर व प्राध्यापक डॉक्टर सुनील कनकटे, प्राध्यापक, राज्यशास्त्र विभाग, जी डी सावंत कला वाणिज्य व बी सी एस वरिष्ठ महाविद्यालय, नाशिक आदी साधन व्यक्ती म्हणून लाभले. चर्चासत्राचे मुख्य संयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर यू व्ही पाटील यांनी केलं, तर चर्चासत्राचे संयोजन राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शीतल पाटील, प्राध्यापक शैलेश कांबळे, प्राध्यापक सरिता निकम, प्राध्यापक राजेश पवार यांनी केलं. याप्रसंगी विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक व संशोधक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि जेव्हा एखादी गोष्ट राजकारणात वीक होते तेव्हा दुसरी गोष्ट बळकट होते. आणि ही बळकट जी झालेली आपल्याला दिसती ती एकोणीसशे त्र्याण्णव साली आपल्याला दिसते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव ला बाबरी मस्जिदचं जे डिमॉलेशन झालं आणि भारतात आणि एस्पेशली मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं दंगली उसळल्या गेल्या, ही दंगल आणि ही बाबरी मस्जिदचं अधपतन होणं हा समाजाला दिलेला एक वॉर्निंग होती की आर्थिक आणि सामाजिक मुद्द्यांपेक्षा सांस्कृतिक मुद्दे हे आगामी काळात महत्वाचे ठरणार.
असं काही नाही. आणि ती काय तेव्हा आत्ताच नाही तर ऐंशी पासून नाही, ऐंशीच्या आधीच त्याची सुरुवात झाली, परंतु ऐंशी पासून पुढे हळूहळू लोकशाही, कमीत कमी लोकशाही म्हणायचं असेल तर पन्नास टक्के तिच्यात पोटेन्शियल असलं पाहिजे. पन्नास टक्केच्या वर गेल्यानंतर तिला आपण जरा चांगली लोकशाही म्हणू. परंतु आज लोकशाहीचं मोजमाप कुठल्याही निकषावर केलं तर तुम्हाला असं दिसत नाही की ते चाळीस टक्के तीस टक्के निघेल, त्याच्याही खालीच जात. मग आता त्याला काय म्हणायचं तुम्ही ठरवा. सत्तर टक्के माणसं जर लोकशाही पद्धतीची नसतील तर लोकशाही तिला कसं म्हणायचं? आता हे म्हणणं जे आहे किंवा हा युक्तिवाद आहे तो तो.